नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या खरीप हंगामाची सुरुवात होत आहे. खरीप हंगामातील कापूस हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. तर कापसाची लागवड करण्यापूर्वी मी आपण समस्त शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कपाशीच्या बियाणाला देखील बीज प्रक्रिया करणे हा फार महत्त्वाचा टप्पा आहे. तर ही बीज प्रक्रिया कशाची करायची, तर त्यासाठी Nirmal Seedsने रायझामिका नावाचे जैविक उत्पादन बाजारात आणलेले आहे. आता हे रायझामिका नक्की आहे काय, तर रायझामिका हे मायकोरायझावर आधारित एक जैविक उत्पादन आहे. तर मायकोरायझा म्हणजे काय, की जी बुरशी पिकांच्या मुळांवरती कार्य करते आणि पिकांना जमिनीतील अन्नद्रव्य शोषण करून उपलब्ध करून देते. तर रायझामिकाची बीज प्रक्रिया आपण कापूस पिकास कशी करणार, त्याची प्रक्रिया काय आहे ते मी आपल्याला इथे सांगत आहे. कापूस पिकाच्या बियाणास बीज प्रक्रिया करत असताना सर्वप्रथम एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. त्या पिशवीमध्ये नऊशे ग्रॅम कापूस बियाणे घ्यायचं आहे. त्यामध्ये शंभर ग्रॅम निर्मलचं रायझामिका टाकायचं आहे आणि त्यामध्ये फक्त पन्नास मिली पाणी टाकायचं आहे. सदर हे झालेलं मिश्रण चांगल्या पद्धतीने एकत्रित करून घ्यायचं आहे. जसं की आपण पिशवीमध्ये टाकल्यानंतर ती पिशवी सात ते आठ वेळा खाली वर करायची आहे. त्यानंतर सदरचे तयार झालेले हे बीज प्रक्रियेचे जे मिश्रण आहे ते सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि सावलीमध्ये सुकवल्यानंतर ते लगेचच पेरणीसाठी वापरायचं आहे. ही झाली बीज प्रक्रियेची करण्याची पद्धत. तर बीज प्रक्रिया करून शेतकरी मित्रांनो आपल्याला नक्की काय फायदा होणार आहे हे मी थोडक्यात आपल्याला सांगतो. तर ह्या बीज प्रक्रियेमुळे बीजाची उगम क्षमता चांगली होऊन झाड जे आहे ते जोमदार व बलवान बनते. मुळांचे कार्य करण्याचे क्षेत्र हे अनेक पटीने वाढते. स्फुरद व सूक्ष्म अन्नद्रव्याचे शोषण करण्याची क्षमता झाडाची वाढते. जैविक व अजैविक ताण सहन करण्याची कापूस पिकाची क्षमता वाढते. रासायनिक खतांमध्ये बचत होते. ज्या ठिकाणी झाडांची मुळे पोचू शकत नाही त्या ठिकाणाहून सुद्धा रायझामिकाच्या वापरामुळे अन्नद्रव्याचे शोषण होऊन उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ होते. तर आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये जर लक्षणीय वाढ करायची असेल तर निर्मल रायझामिकाची बीज प्रक्रिया करणे अत्यावश्यक आहे, हे सर्व शेतकऱ्यांना मी यातून सांगू इच्छितो. धन्यवाद.